Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. शहादा शहरातील राष्ट्रगौरव वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह स्मारकाच्या ठिकाणी दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व युवा सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र भटूलाल अगरवाल यांच्या सौजन्यानं शहरातील नागरिक तसेच वाटसरूंसाठी तीव्र उन्हाळा सुरू झाल्यानं त्यांची तहान भागवण्यासाठी महापुरुषांच्या सानिध्यात मान्यवरांच्या उपस्थितीत पानपोईचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रथम श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. नंतर नंदुरबार जिल्ह्यातील राजपूत समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व दैनिक नंददर्शनचे कार्यकारी संपादक श्री जितेंद्र सिंह राजपूत उर्फ पिंटू दादा तसेच युवा कार्यकर्ते राजेंद्र अगरवाल यांच्या हस्ते पानपोईचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राजपूत समाज मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक व माजी नगरसेवक रवींद्र जमादार, मुक्तेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट व गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष यशवंत चौधरी, शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माधव पाटील, मयुरी ट्रॅव्हल्सचे संचालक नरेंद्र पाटील उर्फ बापू स्वामी, समर्थ केंद्राचे श्री गोरख चौधरी, शहादा तालुका राजपूत समाज मंडळाचे पदाधिकारी, संचालक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शहादा येथील समर्थ युवा भजनी मंडळातील बंटेवाळी व त्यांच्या सहकार्यांचं गुलाबपुष्प देऊन कौतुक करण्यात आले. श्री राजेंद्र भटुलाल अगरवाल यांनी गेल्या 2 वर्षापासून सामाजिक कार्यातील योगदान म्हणून शुद्ध पिण्याच्या पाण्याची पानपोई सुरू केली होती. ती तिसऱ्या वर्षी देखील सुरू केली आहे. श्री रवींद्र जमादार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय राजपूत यांनी करून आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.